उत्पादन शुल्क विभागाच्या कारवाईत 12 वाहनांसह 15,63,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Solapur आचारसंहिता कालावधीमध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागाने सोलापूर यांनी केलेल्या धडक कारवाईमध्ये एक दिवसामध्ये अवैध बनावट देशी विदेशी मद्य वाहतूक करणारे एका दिवसात पकडली 12 वाहने, 15,63,313 रुपयांचा मुद्देमाल जप्त. तसेच ढाब्यांवर पिणाऱ्यांना 2 लाखांचा दंड. विधानसभा निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभाग सोलापूर यांची विभागीय उपायुक्त पुणे विभाग सागर धोमकर यांच्या निर्देशानुसार अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क सोलापूर श्रीमती भाग्यश्री जाधव, उपअधीक्षक राज्य उत्पादन शुल्क सोलापूर SR Patil यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 7 नोव्हेंबर 2024 रोजी सोलापूर शहर व जिल्ह्यामध्ये केलेल्या कारवाईत 15 गुन्हे नोंद करण्यात आले असून 13 व्यक्तींवर कारवाई करण्यात आली असून सदर कारवाईत 2700 लिटर गुळमिश्रित रसायन, 593 लिटर हातभट्टी दारू, 26.25 बली देशी मद्य, 84.96 विदेशी मद्य, 15.6 बली बियर तसेच 77.76 बली बनावट विदेशी मद्य जप्त करण्यात आले असून 12 वाहने जप्त करण्यात आली असून त्यामध्ये एक चारचाकी वाहन, एक ऑटोरिक्षा व 10 मोटारसायकलसह एकूण रुपये 15,63,313 चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई निरीक्षक RM Chaure, JN Patil, OV Ghatge, DN Bamne, Pankaj Kumbhar, Bhavad, Maruti Mohite तसेच दुय्यम निरीक्षक RM Kolte, Dhanaji Powar, Samadhan Shelke, Sukhdev Sidh, Shrimati Anjali Sarvade Kudale, Shrimati Bahudhanye सहाय्यक दुय्यम निरीक्षक मुकेश चव्हाण, मोहन जाधव, संजय चव्हाण, विजय पवार, गुरुदत्त भंडारी, आनंद जोशी, जवान सर्वश्री अण्णा करचे, नंदकुमार वेळापुरे, शोयब बेगमपुरे, वसंत राठोड, चेतन वनगुटी, इस्माईल गोडीकट, कपिल स्वामी, दिनकर शिंदे, अनिल पांढरे, विनायक काळे, विकास वडमिले, विजय शेळके, योगीराज तोगी, तानाजी जाधव, वाहन चालक रशीद शेख व दीपक वाघमारे यांनी पार पाडली. आचारसंहिता कालावधीमध्ये दिनांक 15 ऑक्टोबर 2024 ते 8 नोव्हेंबर 2024 या कालावधीमध्ये सोलापूर शहर व जिल्ह्यात एकूण 185 गुन्हे नोंद करण्यात आले आहेत. सदर कालावधीत 42 वाहनांसह एकूण 1 करोड 30 लाख 946 इतका मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. Maharashtra Police News 24साठी सोलापूर जिल्हा संपादक लक्ष्मण शहापूरकर. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.